Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. होऊ घातलेल्या 2024च्या आजच्या लोकसभा निवडणुकीप्रसंगी महाराष्ट्राची मान दिल्ली समोर कुठल्याही परिस्थितीत वाकू न देणारे आपले नेते आदरणीय उद्धव साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी, आपल्या महाविकास आघाडीचे सर्व नेते, संपूर्ण मतदारसंघभरातून आलेले, अतिशय उन्हाच्या चटक्यामध्ये सुद्धा माझ्यासाठी तळमळीने प्रचार करत आहात असे माझे तमाम माता भगिनी, सर्व माझे वयोवृद्ध, सर्व माझे माता पिता आणि माझ्या तरुण बांधवांना साष्टांग आपल्याला नमस्कार. साहेब, आमच्या इथे उल्लेख करणं पत्रकारांचा फार गरजेचं आहे. पत्रकारांनी देखील त्यांच्यावर आरोप होत होते की मीडियाच्या नावामागे एक नाव लावलं जातं, परंतु या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव जे उपस्थित आहेत ते सुद्धा या संघर्षात मोठी साथ आम्हाला ह्या ठिकाणी देत आहेत, ते सत्य मांडत आहेत. होऊ घातलेली ही निवडणूक महागाईच्या मुद्द्यावर असेल, बेरोजगारीच्या मुद्द्यावर असेल, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही या मुद्द्यावर असेल, हे आपण सारे मुद्दे आपण अनेक दिवसापासून ऐकत आहात, परंतु या ठिकाणी आमच्या जळगावची निवडणूक साहेब अतिशय वेगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी गेलेली आहे. सत्तेविरुद्ध आम्ही या ठिकाणी संघर्ष करत आहोत. अतिशय कमी वयामध्ये आपल्याकडनं आम्हाला उमेदवारी मिळाली. हा संघर्ष उन्मेष दादा आणि आम्ही केला, एक मैत्रीचं प्रतीक. आज ज्या ठिकाणी गद्दारी, धोकाधडी, पाठीत खंजीर खुपसणे याच्या पलीकडे राजकारणात ऐकायला मिळत नाही, त्या ठिकाणी एक मैत्रीचं उदाहरण खासदार उन्मेष दादांनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून उभं केलं. साहेब, आम्ही आपला आशीर्वाद घेऊन संघर्ष करायला निघालोय. योग्य माणसाचा आशीर्वाद घेऊन आम्ही संघर्ष करायला निघालोय, कारण आपण जो संघर्ष करत आहात, आपण जी मान महाराष्ट्राची वाकू देत नाहीयेत, आपण जो संघर्ष करत आहात, आपण जे वेदना सहन करत आहात, तो आदर्श आमच्या पुढे आणि उभ्या महाराष्ट्रापुढे आपण ठेवलेला आहे. साहेब, खऱ्या अर्थाने शिवसेनेत आल्यानंतर आपला शिवसैनिक काय आहे हे कळालं. अतिशय तळमळीने फिरणारा आपला हा कार्यकर्ता, या शिवसेनेचा कार्यकर्ता तळागाळात गावागावामध्ये जसं आपण मोठ्या तख्तांपुढे झुकले नाही, तसे ते देखील या ठिकाणी मोठ्या तख्तांपुढे झुकत नाहीयेत. हा आपल्याला मानणारा शिवसैनिक आम्ही या ठिकाणी जवळून बघतोय. या निवडणुकीमध्ये साहेब आमच्या मतदारसंघामध्ये अनेक आश्वासनं मागच्या काळात दिली गेली. आता तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघात सांगितलं गेलं होतं की 5 लाख मतांनी ही सीट भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी निवडणूक जिंकून येतील. मला असं वाटतं एक 10-12-15 दिवस झाले साहेब, आपल्याला उबाठा आणि फफुटा म्हणून हिनवलं गेलं होतं. पण मी साहेब, मी कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली घेतो. मी म्हणले इशारा देत आहे, फफुट्यात फिरावं लागेल, आणि फफुट्यात गावोगावी फिरतोय आणि 10-12 दिवस झाले, आता ते 5 लाखचं नाव सुद्धा काढत नाही. मी फफुटाच धरला आणि गावोगावी फिरतोय. डोक्यावर घेऊन लोक मिरवणूक काढताय, अख्ख्या गावामध्ये खाली बसू देत नाहीयेत. माझे तरुण बांधव मला खांद्यावर घेऊन जशी विजयी मिरवणूक अशी काढताय. मी त्यांना सांगितलं, पण विजयाच्या गप्पा आम्ही करणार नाही. समोरच्यांकडे सत्ता आहे, मोठी लोक आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे जास्त आहेत, ते विजयाच्या गप्पा मारू शकतात, त्यांना गर्व झालेला आहे. परंतु आपला विजय हा जनतेच्या हातात त्या ठिकाणी आहे. जनतेला ठरवू द्या म्हणून आम्ही विजयाच्या गप्पा या ठिकाणी मारत नाही साहेब.
खूप या ठिकाणी समोरून सत्ताधारी असल्यामुळे अनेक मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. वैयक्तिक टीका माझ्यावर केली जाते. आम्ही एक सन्मान या ठिकाणी साहेब आपला आदर्श घेऊन आपली संस्कृती जपत माझ्या समोर एक महिला उमेदवार असल्यामुळे आम्ही आजपर्यंत त्यांच्यावर कुठेही टीका केलेली नाही. आम्ही एका स्त्रीचा सुद्धा विरोधक असताना पण त्या ठिकाणी सन्मान करतोय. पण असो, अतिशय खालच्या पातळीवर माझ्यावर वैयक्तिक टीका केल्या जात आहे. पण आता जनतांनी 10 वर्ष बघितलेलं आहे, आमच्या जळगावकरांनी 10 वर्ष बघितलंय की सोशल मीडियाचा वापर फक्त गैरवापरासाठी आणि लोकांचे टाळकी भडकवण्यासाठी या ठिकाणी केले जातात. याच्या पलीकडे समोरच्यांकडे काही काम राहिलेलं नाही. साहेब, या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की पहिल्यांदा एक तरुण उमेदवार या मतदारसंघातून उभा आहे. आपली मशाल पहिल्यांदा कुठली निवडणूक लढवते. सगळ्याच गोष्टी पहिल्यांदा येत असताना साहेब, आम्ही लोकांना विनंती केली की एकदा बदल, अनेक वर्ष आपण या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला देऊन बघितले. आमच्या गावरानी भाषेत आम्ही या ठिकाणी म्हणतो साहेब, एकदा थोडंसं चव बदलून बघावी. तशी ती चव बदलून एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आपण एकदा संधी या ठिकाणी द्यायची. अनेक वर्ष, 30 वर्ष झाली एखादी सत्ता आपण भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी देतोय, परंतु एकदा आता बदल करून शिवसेना पण काय या ठिकाणी करू शकते, दोघांमध्ये काय फरक आहे, हा बदल बघण्यासाठी आपण एकदा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मशाल या निशाणीवर मला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. साहेबांनी माझा अनुक्रमांक नंबर सुद्धा 1 या ठिकाणी आलेला आहे. अनुक्रमांक 1 नंबर आल्यापासून तर जसं मतदारसंघात एक वेगळं वातावरण संचारलंय. आमच्या ग्रामीण भागात थोडेसे लोकांना अशिक्षितपणा असल्यामुळे मतदान शोधायला त्या ठिकाणी अवघड जात, अतिशय सोपं जाणार आहे. आपली मशाल या ठिकाणी शोधायला सोपं जाणार आहे. मी अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांना उद्धव साहेबांना ऐकायचंय. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आपण आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आशीर्वाद घेतो. शेवटचे 3-4 दिवस या ठिकाणी महत्वाचे आहे. मोठ्या प्रमाणावर समोरून प्रलोभन येतील. त्यांच्या इलेक्शनच्या शेवटच्या रात्री ते काय करता आपल्याला माहिती आहे, परंतु गावोगावी हा डाव आपल्याला आता आणून पाडायचा आहे. आणि शेवटच्या दिवसपर्यंत आपण जो चालू असलेला प्रयत्न आहे, जो संघर्ष केलाय, जे वातावरण उभं केलंय, शेवटच्या दिवसापर्यंत असंच ठेवायचंय. मी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतो, आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. अनुक्रमांक नंबर 1 मशाल या निशाणी समोर बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करून द्यावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.